गद्दार लोकांना नाक आणि तोंडही नसतं, हिंमत असेल तर ते समोरासमोर येऊन बोलले असते. अंबादास दानवे. उद्धव ठाकरे यांना इशारा देण्याची धमक eknathshinde आणि त्यांच्या गटात नाही. त्यांना इशारा द्यायचा असता तर ते समोरासमोर येऊन बोलले असते. गद्दार लोकांना नाक नसतं आणि तोंडही नसतं. रेल्वे विमान सुरू करण्यासाठी जबाबदारी आहे. एखादी रेल्वे सुरू केली म्हणजे देशाचं परिवर्तन झालं का? आज देशाचे आर्थिक स्थिती काय आहे हे त्यांनी पाहावं. मागच्या एक वर्षात अमृतकाळाचा एक थेंब देखील पडला आहे का हे त्यांनी विचार करावा, असं म्हणत ठाकरे गटाचे नेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली आहे. अंबादास दानवे आज कोल्हापुरात आहेत. त्यांनी कोल्हापूरच्या अंबाबाई परिसरात जा दर्शन घेतलं. यावेळी अंबाबाई ही शक्ती देवता आहे आणि ऊर्जेची देवता आहे. शिवसेना आणि शिवसैनिकाला ऊर्जा प्राप्त होऊन या महाराष्ट्रात महिषासुराचा अवलाद जन्मलेले आहे, त्यांचं निर्दालन करण्याची शक्ती आमच्या मनामध्ये देवने देवाने द्यावी अशी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना केलेली आहे, असं दानवे यांनी सांगितलं.
खरं तर ही शक्ती देवता आहे आणि ऊर्जेची पण देवता आहे. मी तर सगळ्यात आधी ही प्रार्थना केली की ऊर्जा जी शिवसेनेला माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हा शिवसैनिकाला एक ऊर्जा प्राप्त होऊन या ज्या महाराष्ट्रात जे महिषासुराच्या अवलादीचे लोक जन्मलेले आहे यांचं एक निर्दालन करण्याची शक्ती आमच्या एक मनामध्ये रगारगामध्ये देव ही आई भवानीच्या चरणी प्रार्थना केली, अंबाबाई अंबा मातेच्या चरणी बिलकुल केलेलं आहे. एखादं रेल्वे बस आहे, बस सरकारची जबाबदारी रेल्वे सुरू करणं, बस सुरू करणं, विमानसेवा सुरू करणं ही सरकारची जबाबदारी आहे. एखादी रेल्वे सरकारने सुरू काय केली तर देशाचं लगे पार परिवर्तन झालं का? एक रेल्वे सुरू झालं की देश लगे विकासाच्या एकदम लगे उच्च स्तरावर गेला का? आज देशाची आर्थिक स्थिती काय आहे, आयात निर्यात स्थिती काय आहे, परराष्ट्र धोरणात भारत यशस्वी आहे का फेल आहे, या सगळ्या आता जी डी पीचा काय दर आहे याचा विचार केला पाहिजे. तुम्ही जाहीर केलेला तो कोणता अमृतकाल आहे त्याची काय स्थिती आहे? पाच ट्रिलियन डॉलर तुमची अर्थव्यवस्था म्हण म्हटलेली, कुठे गेली ती अर्थव्यवस्था? मागच्या एक वर्षामध्ये या अमृतकाळाचा एखादा थेंब जरी या हिंदुस्थानामध्ये पडलेला आहे का, याचा सुद्धा विचार केला. एक रेल्वे सुरू केलं तर म्हणे विकास केला, मग मी त्याच्यावर ट्विट केलं, एखाद्याने काँग्रेसवाल्याने पोलिओ दिलं तर पोलिओ मुक्त का? काँग्रेसने थोडी केलं होतं आम्हाला. सरकारचं ते जबाबदारी असते, कर्तव्य असतं.
ताई म्हटल्या होत्या, मात्र आता शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या निकालानंतर अकेला देवेंद्र ही काफी असे सोशल मीडियावरती मीम्स व्हायरल होत आहेत.
मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांच्या हातात या सगळ्या कोणत्याही गोष्टी राहिलेल्या नाही आहे, त्यांच्या हातून सगळ्या गोष्टी निघून गेलेल्या आहे. कारण ते सुद्धा आज हातबल झालेले आहे हे दिसून येतं आम्हाला. हे सगळे आम्ही रोज बघतो. त्यामुळं अकेला देवेंद्र कुछ भी नहीं कर सकता, अकेले देवेंद्र के हाथ में अभी भारतीय जनता पार्टी ने महाराष्ट्र में कुछ रखा ही नहीं है. मी परवा पुण्यात हे बोललो की मागची जी निवडणुकी पोटनिवडणुका झाल्या कसब्याची आणि पिंपरी चिंचवडची, सगळे हिस्ट्री शीटर्स मी नाव घेत नाही, परंतु महाराष्ट्राच्या सरकारमधल्या काही जबाबदार लोकांनी बोलावून घेतले होते, त्यांना पॅरोलवर सोडलेलं होतं. हे या महाराष्ट्रात घडलेलं आहे. आजही गुंडांचं राज्य या महाराष्ट्रात आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार गोळीबार करतात, शिंदे गटाचे आमदार गोळीबार करतायत. कारवाई काय होतात ते? भले आता गणपत गायकवाडांच्या मुलावर अन्याय झाला असेल, अन्याय करणारा कोण आहे, कशातून झाला? मला वाटतं जमिनीच्या वादातून झाला. आणि मला वाटतं या सगळ्या पट्ट्यामध्ये, ठाणे असेल, भिवंडी असेल, डोंबिवली, या सगळ्या पट्ट्यामध्ये सध्याच्या घडीला नुसतं जमिनी हडपणं, जमिनी नावावर करणं हा प्रकार सरकारच्या आशीर्वादानं चालू आहे. या महाराष्ट्रात आत्तासुद्धा संजय राऊत साहेबांनी एक फोटो ट्विट केला आहे, गुंडांचं राज्य आहे, ठिकठिकाणी गुंडांना आश्रय दिला जातो, अनेक जणांवर गुन्हे दाखल आहे, त्यांच्यावर कारवाई पोलीस करत नाही. आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रातली पोलीससुद्धा सरकारच्या हातचं खेळणं बाहुलं बनलेलं आहे. मला वाटतं या महाराष्ट्रासाठी ते भूषणावह नाही आहे. आपण शाहू महाराजांच्या भूमीत आहोत, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र म्हणतो, असं या महाराष्ट्राने कधीच बघितलं नाही. काँग्रेसचाही मोठं सरकार होतं, प्रचंड बहुमताचं सरकार होतं, आम्ही विरोधी पक्षात काम करत होतो, परंतु अशा पद्धतीनं गुंडांचं राज्य या महाराष्ट्रात कधीच नव्हतं. आज या महाराष्ट्रात गुंडांचं, पुंडांचं, खंडणीबाज दरांचं, भूमाफियांचं राज्य या महाराष्ट्रात आलेलं आहे.
साहेब, तुम्ही गुंडागर्दी एका
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.